नमस्कार, मी अमोल राजपूत. बातमी कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आहोत shirpur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात आणि या ठिकाणी आपल्या मागे आपण बघू शकतो जी म्हैस दिसते ती तब्बल 2,60,000 किमतीची म्हैस आहे. तिचं कारण आहे कारण की ती गीर जातीची म्हैस आहे. तिला तब्बल 15 ते 16 महिने ती दूध देत असते. दिवसाला 25 लिटर तिचं दूध देण्याची कॅपॅसिटी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय. आपल्यासोबत व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय नाव आहे दादा तुमचं?
माझे नाव अरुण वासुदेव बडगुजर, राहणार थांडनेर, तालुका shirpur, जिल्हा धुळे.
काय सांगाल, 2,60,000 किमतीची म्हैस तुम्ही विकलेली आहे. शेतकऱ्यांनी ती 2,60,000 रुपये देऊन खरेदी केलेली आहे. यापूर्वी या किमतीची म्हैस तुम्ही दिलेली आहे का?
मी अजून विकलेली नाही. मी 1.5 लाख पर्यंत, 1.60 पर्यंत अशी विकली आहे.
हिचं काय वैशिष्ट्य आहे नेमकं इतक्या महाग होण्याचं?
ही म्हैस 1.5-2 वर्ष दूध देत असते.
हा हा
ही दुधाला बी चांगली असते. 20, 22, 25 लिटर पर्यंत ही दूध देते दोघा टायमाच्या.
हा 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 हा
दुधाला चांगली असते.
अच्छा.
म्हणून मी म्हैस ही जुनागडहून आणली होती बा.
बरोबर. अनेक म्हशी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे, मात्र हीच म्हैस जी आहे जिची किंमत 2,60,000 लागलेली आहे. घेणारे जे शेतकरी आहेत ते आपल्यासोबत आहेत. काय नाव आहे दादा आणि कुठून आले तुम्ही?
माझे नाव धनराज शांतीलाल साळुंके, राहणार आडे, तालुका shirpur, जिल्हा धुळे.
काय सांगाल, तुम्ही तब्बल 2,60,000 रुपये या म्हशीसाठी मोजलेले आहेत.
मोजले.
काय काय कारण आहे नेमकं?
ती जात आहे, तिच्याकडे सगळे लक्षणे आहेत तिचे, म्हणून मी घेतली.
हा हा.
माझ्याकडे पहिल्या 70 म्हशी आहेत, पण ही म्हैस जास्त मी किंमतची घेतलेली आहे.
म्हणजे पहिले देखील तुमच्याकडे 70 म्हशी आहेत आणि ही एक 71वी म्हैस तुम्ही घेतलेली आहे.
70 म्हशी आहेत. हा, हे घेतली, जास्त दिली, जास्त दिली.
पण हिची किंमत जी आहे ही त्या म्हशींपेक्षा जास्त आहे. काय बघितलं नेमकं तुम्ही याच्यात?
तिची जात बघितली तिने.
जात कोणती जातीची म्हैस?
ही गिर जाफर आहे.
गिर जाफर म्हैस. कुठून आलेली ही म्हैस?
ही जुनागड.
जुनागड मधून आलेली. नक्कीच आपण बघू शकतो तब्बल 2,60,000 किमतीची ही म्हैस आहे जी जुनागड इथून आलेली आहे. आणि यापूर्वी पण म्हैसी तुम्ही इथूनच घेतलेल्या आहेत?
नाही, हा, इथून घेतो, त्यांच्यापासून घेतो, इथली किंमतची नाही घेतली.
इतक्या महाग किमतीच्या shirpur उत्पन्न बाजार समितीमधून याच्यापूर्वी कधी विकल्या गेल्या आहेत का इथं?
नाही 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 नाही.
नक्कीच ही पहिल्यांदा अशी घटना घडते किंवा पहिल्यांदा अशी गोष्ट आहे की जी 2,60,000 किमतीची म्हैस या ठिकाणी विक्री होते. अमोल राजपूत, shirpur.
नमस्कार. आज आठवडे बाजारामध्ये अनेक उच्च प्रतीचे, उच्च जातीचे जनावरे या shirpur तालुक्याच्या आठवडे बाजारामध्ये येत असतात. परंतु येणाऱ्या shirpur तालुक्याचे आराध्य दैवत श्री भगवान खंडेराव महाराज याच्या यात्रेनिमित्त अनेक बाहेरचे व्यापारी चांगल्या जातीचे व चांगल्या प्रतीचे जनावर घेऊन shirpur येथे आठवडे बाजाराला आलेले आहेत.
हा आठवडे बाजार जरी कंटिन्यू कंपल्सरी असला तरी सुद्धा, परंतु हा यात्रेनिमित्तचा पहिला आठवडे बाजार आहे. हा यात्रेमध्ये ज्याची गणना केली जाईल आणि या यात्रेमध्ये आपण बघतच असाल की खरेदीदार हे सुद्धा फार मोठ्या उत्साहाने या यात्रेमध्ये येत असतात. आणि आज या आठवडे बाजारामध्ये एक उच्च प्रतीची गीर आणि जाफर म्हैस ही आपल्या shirpur येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आठवडे बाजारामध्ये आलेली आहे आणि त्याची किंमत लगभग 2,60,000 रुपये एवढ्या मोठ्या किमतीने ही म्हैस आज विकली गेलेली आहे. आणि त्याची खासियत म्हणजे ती दिवसाला 25 लीटर दूध देते आणि लॉंग टाइम दूध देणारी म्हैस आहे. जवळजवळ 15-16 महिने दूध देते असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. आणि ज्यांनी घेतलेली आहे ते पण बऱ्याच वर्षापासून त्यांचा तबेला आहे. म्हैस आड्याला गेली वाटतं, आड्यातील शेतकरी यांनी घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे मी सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपल्या या shirpur Khanderao Maharaj यात्रेनिमित्त आपण shirpur कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट द्या आणि या बाजारामध्ये चांगल्या प्रकारे चांगल्या जातीचे बैल सुद्धा आलेले आहेत, चांगल्या जातीचे घोडे सुद्धा आलेले आहेत आणि बाहेरचे पूर्ण देशातलं व्यापारी या आपल्या बाजारामध्ये येत असतात यात्रानिमित्तानं. तरी shirpur तालुक्यातील सर्व ग्राहक बंधूंना विनंती करतो की आपण यात्रानिमित्त कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजारात आवारात येऊन आपण या सगळ्या यात्रेचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो.